ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते थांब रे, तो बोलाय ठेवायचा आहे, जाऊ नको. ए, थांब ना. अरे चला.
मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेल्या फांगुलगव्हाण या आदिवासी लोकवस्तीमध्ये शंभर ते दोनशे घरं असून गावातील सत्तर विद्यार्थी दररोज फांगुलगव्हाण ते मोरोशी आश्रमशाळा असा तीन किलोमीटरचा प्रवास पायपीट करत असतात. गावापासून मुख्य रस्त्याने गेल्यास आश्रमशाळा तीन किलोमीटर आहे, तर जंगल रस्त्याने गेल्यास दोन किलोमीटर आहे. त्यामुळे विद्यार्थी जंगल मार्गाने जातात. पावसाळ्यात येथील वाहणाऱ्या नाल्यावरून जाताना विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती. या नाल्यावर लहान का होईना असा पूल बांधावा अशी येथील नागरिक आणि विद्यार्थ्यांची मागणी प्रशासनाकडे अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. मात्र अखेर गावकऱ्यांनी प्रशासनाची वाट न पाहता स्वखर्चातून नाल्यावर लोखंडी पूल बनवलाय. या पुलावरून आज सत्तर विद्यार्थी दररोज ये जा करतायत. आकाश सहाने, स्वानंद media, Murbad.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.